नमस्कार बंधू आणि भगिनींनो, स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, पुरुषांकरता, स्त्रियांकरता, दोघांकरताही हा विषय आहे. मुख्यतः पुरुषांकरता. पुरुष जे आजकालचे आपले जे मुलं आहेत, मुलांमध्ये शक्तीची कमतरता आहे, डिप्रेशनमध्ये जात आहेत, टेन्शनमध्ये येत आहेत आणि त्यांना शक्तीचा अभाव आहे, शरीरामध्ये उत्साह राहिलेला नाही. तीच गत महिलांची सुद्धा आहे. नुसतं पुरुषांनाच म्हणून फायदा नाही, स्त्रियांना सुद्धा इच्छा होत नाही काम करण्याची, कामामध्ये उत्साह राहत नाही. तर त्याचं कारण काय आहे, कारण काय आहे, त्यावरती उपचार काय आहे? उपचार अत्यंत साधा सोपा आहे. त्यामुळे हा व्हिडिओ थोडासा लंबा होईल, परंतु तुम्हाला शेवटपर्यंत बघण्याचा मी आग्रह करेन, कारण की भारतीय तरुणांकरता हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. मी घेऊन जातो एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये या संपूर्ण देशाचं जागतिकीकरण झालं, म्हणजे भारत हा पूर्ण जगाकरता बाजारपेठेकरता उपलब्ध झाला आणि त्यावेळेस प्रचंड कंपन्या या भारतामध्ये आल्या आणि नकळत आपल्या जीवनाचा, बऱ्याचशा लोकांच्या जीवनाचा भाग होऊन गेला. जसा जसा पैसा आला तसं तसं माणसाचं स्टँडर्ड वाढत गेलं, तसा तसा लोकांच्या आयुष्यामध्ये एक सॉफ्ट ड्रिंक किंवा कोल्ड्रिंक्स म्हणून एक काही लोकांच्या जीवनाचा भाग झाला, किंवा चहा कॉफी हे प्रचंड प्रमाणामध्ये त्यांच्या खाण्यापिण्यामध्ये जाऊ लागले. तर कोका कोला विकणारी जी कंपनी आहे ती दरवर्षी आताच रिसर्च केल्यानुसार भारतातून सत्तर हजार कोटी रुपये आपल्या भारतातून परदेशामध्ये जातात आणि त्याच्या नावाखाली आपल्याला फक्त जास्तीत जास्त साखर असलेलं कार्बोनेटेड पाणी पाजल्या जाते. कशापासून बनते हे तुम्हाला एका शब्दात सांगतो. ज्या ऍसिडने आपण संडास बाथरूम साफ करतो त्याच ऍसिडचा उपयोग त्या कोका कोलामध्ये केला जातो. हे संपूर्ण जगामध्ये जगप्रसिद्ध आहे. तू काय त्या भारतीय लोकांच्या डोळ्यावरती पट्टी बांधलेली आहे. प्रचंड वेगाने दरवर्षी त्याची विक्री दिवसेंदिवस वाढतच आहे आणि लोक ते पितच आहेत. त्यामुळे होत काय आहे लोकांना, तर सर्वात महत्त्वाचं जास्तीत जास्त साखर जी केमिकलयुक्त शरीरामध्ये गेल्यामुळे लोकांमध्ये वजन वाढत आहे, शुगर वाढत आहे, लोकांची झोप कमी होत आहे, स्ट्रेस लेवल वाढत आहे, कामामध्ये तात्पुरता उत्साह येतो परंतु शरीरामध्ये एनर्जी लेवल काहीही राहिलेली नाही. या कोल्ड्रिंक्समुळे, सॉफ्ट ड्रिंक्समुळे, चहा कॉफीमुळे किंवा हे अतिशय साखरयुक्त उत्तेजक पेय घेतल्यामुळे असे याचे अनेक साईड इफेक्ट आहेत. थायरॉइड होणे, बीपी, शुगर, हार्ट प्रॉब्लेम, कामामध्ये उत्साह नसणे किंवा नपुंसकता येणे यासारख्या सुद्धा गोष्टी या अतिशय साखरयुक्त पदार्थ खाल्ल्या पिल्यामुळे होतात. त्यामध्ये तुमचे आईस्क्रीम वगैरे ज्याही ज्याही गोष्टीमध्ये साखर येते त्याला विषा समान मानावे आणि त्या गोष्टीचा त्याग करावा. आता हे झालं सगळं प्रॉब्लेम बद्दल बोलणं. आता याच्या सोल्युशन बद्दल काय बोलावे, तर प्रत्येक गोष्टीचं उत्तर हे भारतीय संस्कृतीमध्ये, भारतामध्ये, आयुर्वेदामध्ये, भारतीय शास्त्रामध्ये आहे. फक्त आपल्याला आपले ज्ञान नेत्र उघडे करायचे आहे आणि याच्याकडे बघायचं आहे. जर आपल्याला प्यायचंच आहे तर हे असं स्लो पॉयझन असलेलं विष का प्यावं?
आपल्याकडे आरोग्यवर्धक असणारे, एनर्जी देणारे, अत्यंत चवीला सुंदर, दररोज एक एक जर पिलं तर आपल्याला महिनाभर संपणार नाहीत असे पेय भारतीय आहार संस्कृतीमध्ये आहेत. मोसंबीचा रस, आपले नारळ पाणी, उसाचा रस, दूध, ताक, दही, लस्सी किंवा असे अनेक अनेक तुम्हाला कित्येक रसांची नावं सांगू शकतो जे तुम्हाला दररोज तुमच्या अवतीभोवती अत्यंत स्वस्त उपलब्ध आहेत आणि आरोग्याला त्याचे फायदे जर सांगत जर बसले तर मी शंभर व्हिडिओ प्रत्येक एका एका पेयावरती बनवू शकतो. तर आजचा आपला विषय आहे की जे सगळ्यात स्वस्त सर्व वर्गातील स्त्री पुरुषांना, बालकांना, पुरुषांना, वृद्धांना सर्वांकरता आयुर्वेदामध्ये ज्याला रसायन सांगितलेलं आहे. रसायन म्हणजे शक्तिवर्धक असलेलं, आपली इम्युनिटी मजबूत करणारं, आपल्याला कधीही बिमार न पडू देणारं आणि आपण कधीही पिऊ शकतो, नियमित त्याचा आहारामध्ये उपयोग घेऊ शकतो, अशा एका ज्याला संस्कृतमध्ये ईक्ष म्हणतात, ईक्षदंड म्हणजे ऊसाचा दांडा, त्याच्याबद्दल बोलणार आहोत. त्याच्या रसाचे काय फायदे आहेत. तर बंधू आणि भगिनींनो, थोडा व्हिडिओ लंबा होणार आहे, तर तुम्हाला पूर्णपणे बघितला तर तुम्हाला खूप फायदा होईल. तर ऊसामध्ये अनेक प्रकारचे मल्टीव्हिटॅमिन्स आहेत, मिनरल्स आहेत, अनेक पोषक तत्वे आहेत, त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट्स आहेत, सोबतच फायबर सुद्धा आहेत. तर त्याचे आपल्या शरीराला काय काय फायदे होतात हे मी तुम्हाला थोडक्या थोडक्यामध्ये सांगतो आणि तुम्ही ते ऐकून तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये त्याचा उपयोग करायला सुरुवात करा. आपल्याला उन्हामध्ये प्रचंड घाम गेल्यामुळे, कष्टदायक काम केल्यामुळे डिहायड्रेशन होऊ शकते. पाण्याची पातळी कमी झाल्यामुळे शरीरामध्ये उत्साह राहत नाही, कोणाला चक्कर येते, घाम गेल्यामुळे त्यांचा बीपी लो होऊ शकतो. अशा लोकांनी जर उसाच्या रसाचं सेवन जर केलं तर त्यांचं जे हायड्रेशन शरीरामध्ये वाढत जाते. त्या लोकांना उन्हाळ्यामध्ये जास्त प्रमाणात भूक लागते, त्यामुळे त्यांना वेळोवेळी काहीतरी खात राहावंसं वाटते. त्यामुळे ते छोट्या छोट्या गोष्टी, बर्गर, पिझ्झा किंवा चिवडा, चिप्स, ब्रेड, बिस्किट वगैरे पदार्थ खात असतील तर त्या लोकांना जर उसाचा रस जर घेतला तर त्यांचं वजन मेंटेन राहते. त्यामध्ये फायबर असल्यामुळे तुमचं कसल्याही प्रकारचं वजन वाढत नाही आणि शरीराला पोषक तत्व मिळतात, तुम्हाला भुकेचा त्रास जाणवत नाही. बऱ्याच लोकांना उन्हाळ्यामध्ये उन्हाळीचा त्रास होतो, लघवीला त्रास होतो, लघवी प्रचंड आग होते किंवा कब्ज राहतो, त्यामुळे अनेक प्रकारच्या पोटाच्या समस्या होतात. तर अशा लोकांना नियमित जर उसाचा रस जर घेतला तर पोटाच्या सर्व प्रकारच्या समस्या संपतात. कारण की उसामध्ये मिनरल्स, फायबर्स, त्याचप्रमाणे मल्टीव्हिटॅमिन असतात, जे पोटांमध्ये जे गुड बॅक्टेरिया असतात त्या गुड बॅक्टेरियांना नवीन जीवन प्रदान करणारे तत्व या उसाच्या रसामध्ये असतात. उसाचा रस हा शक्तिदायक आहे, म्हणजेच आयुर्वेदानुसार तो रसायन आहे. ज्याप्रमाणे च्यवनप्राश किंवा अन्य अन्य प्रकारच्या गोष्टी आयुर्वेदामध्ये सांगितलेल्या आहेत, ज्या रसायन आहेत, बदाम, काजू वगैरे, त्यासारख्या गोष्टींच्या लेवलमध्ये हा आपला उसाचा रस आहे.
बऱ्याचशा लोकांना मुतखडा किंवा किडनीचे आजार होतात किंवा लघवीमध्ये जळजळ होणे, लघवी व्यवस्थित साफ न येणे, थांबून थांबून लघवी येणे, त्यामुळे त्यांची किडनी खराब झालेली आहे असे त्यांना वाटते. अशा लोकांनी जर का नियमित उसाच्या रसाचं सेवन जर केलं तर आपल्या रक्तातील जी घाण आहे, टॉक्झिन्स आहेत, ते संपूर्ण हे उसाचा रस बाहेर काढतं त्यांना आणि रक्तातील जे इन्फेक्शन वगैरे आहे त्यांना सुद्धा साफ करण्याचं काम हा उसाचा रस करतो. त्याप्रमाणेच अत्यंत महत्त्वाचा असलेला अवयव म्हणजे लिव्हर. आपल्या शरीरातील त्या लिव्हरला डिटॉक्सिफाय करणे आणि त्या लिव्हरला शुद्ध स्वच्छ करण्याचं काम हा उसाचा रस करतो. तरुण मुला मुलीमध्ये कॅल्शियमच्या कमतरतेमुळे अनेक समस्या उद्भवत आहेत, जसे की सांधे दुखणे किंवा शुक्राणूंची संख्या कमी असणे, वीर्याची मात्रा कमी असणे आणि त्यामुळे कामामध्ये उत्साह नसणे, कामशक्तीचा अभाव यासारख्या अनेक समस्या ह्या कॅल्शियमच्या कमतरतेमुळे होतात. आणि कॅल्शियम सगळ्यात योग्य प्रमाणात पुरवण्यासाठी उसाचा रस हा अत्यंत उपयोगी आहे. त्यामध्ये जर का राजीव दीक्षित सांगतात त्याप्रमाणे जर आपण गव्हा इतका दररोज जर चुना टाकून जर पिला तर आपल्याला कसल्याही प्रकारच्या त्या प्रजनन संस्था संबंधी त्या रसामुळे धातू पुष्ट होऊन शुक्राणूंची संख्या आपल्या शरीरामध्ये वाढते, त्यामुळे कामामध्ये उत्साह येतो. आणि त्याचप्रमाणे स्त्रियांना आणि पुरुषांना कसल्याही प्रकारचे संतान उत्पत्तीमध्ये येणाऱ्या ज्या समस्या आहेत त्यांचा नाश होतो. रक्तामधला सर्वात महत्त्वाचा असलेला घटक म्हणजे हिमोग्लोबिन, आयर्न, त्यांच्या कमतरतेमुळे स्त्री पुरुषांमध्ये ॲनिमिया सारखे आजार होतात. आणि जर आपण जर नियमित योग्य प्रमाणात जर का उसाचा रस घेतला तर सर्वात जास्त कॅल्शियम वाढवण्याचं काम हा उसाचा रस करतो. त्यामुळे सहजरित्या कसल्याही प्रकारच्या बाहेरून औषध गोळ्या न घेता निव्वळ उसाच्या रसाने किंवा गुळाच्या नियमित सेवनाने आपल्या शरीरामध्ये हिमोग्लोबिनची पातळी आणि आयर्न योग्य प्रमाणात वाढते. त्यामुळे बऱ्याच दिवसाची जर ताप येत असलेली आपल्याला, त्यामुळे अशक्तपणा आलेला आहे किंवा कावीळ होण्याची शक्यता आहे. बऱ्याच लोकांना कावीळ जरी झालेला असेल तरी सुद्धा आयुर्वेदाचार्य, आयुर्वेदिक डॉक्टर त्यांना उसाचा रस पिण्याचा सल्ला देतात आणि त्यामधून बरेचसे औषधं दिले जातात. तर त्यामुळे काविळाचा धोका सुद्धा या उसाच्या रसाच्या सेवनामुळे टळतो. आणि तापीमुळे ज्या पेशी किंवा टायफॉइड यासारख्या गोष्टीमुळे जो अशक्तपणा आलेला आहे तो लवकरात लवकर भरून येतो. आणि उसाचा रस जर घेतला तर आपल्याला कसल्याही प्रकारचे कोणतेही केमिकल युक्त ओ आर एस सारख्या पुड्या पिण्याची गरज नाही. जर योग्य प्रमाणात जर उसाच्या रसाचं जर सेवन केलं तर आपल्याला कसल्याही प्रकारच्या व्हिटॅमिनच्या गोळ्या, कसल्याही प्रकारच्या बाटल्या पिण्याची, खाण्याची गरज नाही.
या रसायनामुळे शरीराच्या सर्व प्रकारच्या नाश झालेल्या धातूंची पुष्टी होते. यामध्ये अनेक प्रकारचे पोषक तत्वे आहेत, मल्टीव्हिटॅमिन्स आहेत, त्याचप्रमाणे अनेक प्रकारचे जे शरीराला वाढी करता, इम्युनिटी सिस्टीम मजबूत होण्याकरता जेही आवश्यक घटक आहेत ते सर्व या उसाच्या रसामध्ये उपलब्ध आहेत. त्यामुळे हे एक परिपूर्ण रसायन आहे, म्हणून आयुर्वेदाने याचं सेवन करायचं सांगितलेलं आहे. जर आपल्याला नियमित ऊस मिळत नसेल तर ऊसाचा पाक बऱ्याच ठिकाणी विक्रीला उपलब्ध आहे, किंवा तोही जर नसेल तर ऊसापासून निर्माण केलेला गूळ हा सुद्धा ऊसाच्या बरोबरीचाच फायदेशीर आहे. आणि ऊसाची प्रकृती ही आयुर्वेदानुसार थंड आहे, त्यामुळे उन्हाळा, हिवाळा, पावसाळा किंवा पोटाचे आजार असणाऱ्या लोकांनी आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्याने अवश्य या उसाच्या रसाचं सेवन केलं पाहिजे असं मला वाटते. उसाच्या रसाबद्दल आपले काय विचार आहेत, आपल्याला काही फायदे वगैरे झालेले आहेत का, कमेंटमध्ये जरूर सांगा, जेणेकरून अन्य सुद्धा लोकांना त्याचा फायदा होईल. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मी मनापासून आपला आभारी आहे. आपल्या सर्वांना सुखशांती, आरोग्य, समाधान लाभो हीच भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.